नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज मी बाप्पांसाठी बनवणार आहेत खव्याचे मोदक. तर मी आज खवा जो आहे तो बाहेरून विकत आणलेला आहे, घरी बनवलेला नाही आहे. मला बनवायचा होता घरी, पण झालं असं की आम्ही गावाला गेलो होतो सकाळीच. जसं की माहिती असेल की आम्ही गावाला का जातोय ते. तर आम्ही गावाकडे गेलो होतो सकाळी आठ वाजताच, बाप्पांची आरती केली आणि मग आम्ही गावाकडे गेलो. तर गावाकडे गेल्यानंतर जेव्हा आम्ही रिटर्न आलो तेव्हा चार साडेचार झाले होते. आणि एवढ्या वेळात दुधापासून दूध आटवून खवा बनवून त्याचे घरी मोदक बनवणं याला खूप वेळ लागला असता. तर मग येता येता मी रेडीमेड खवा आणलाय. तर मी अर्धा किलो खवा आणलाय, पावशर पावशर असा वेगळा वेगळा. तर पावशरच्या खव्याचे मी आज मोदक बनवलेत आणि पावशर जो खवा आहे तो बाजूला ठेवलात, कारण त्याचे मला दुसरे मोदक बनवायचे त्यासाठी. तर अगदी इझी, पटकन होतं. आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण जेव्हा मार्केटमधून पावशर पेढे आणतो ना किंवा पावशर पेढ्याचे ते मोदक आणतो ना, तर ते जवळपास शंभरच्या पुढे जातात, एकशे वीस पर्यंत वगैरे जातात पावशर. तर मी इथे पावशर खवा जो आहे मी पासष्ट रुपयाचा पावशर खवा आणलाय, म्हणजे मला एकशे तीस रुपयांनी अर्धा किलो असा खवा मिळाला. तर मी पासष्ट रुपयात मी पावशरपेक्षा जास्तीच असेल त्याचं वजन, कारण त्यात आपण घरी आणल्यानंतर साखर देखील ॲड करतो, तर त्याचं वजन हे अजून जास्ती भरतच असेल. तर बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपल्याला कुठेतरी पेढ्यांचा वगैरे असा प्रसाद द्यायचा असतो, तर एकदम पेढे घेतले तर ते थोडेसे महाग जातात. तर खवा आणून घरी बनवले तर तेवढे महाग जात नाही, तर ते देखील तुम्ही ट्राय करू शकता. तर मी दाखवते की तुम्हाला मी जे आहेत ना ते खव्यापासून जे मोदक आहेत ते कसे बनवलेत हे.
इथे मी आपले जे खव्याचे मोदक बनवायचे आहेत त्यासाठी पॅनमध्ये तूप टाकून घेत आहे आणि हे तूप मी पूर्ण पॅनला हातानेच चोळून घेणार आहे, कारण आपल्याला याच्यात तूप जास्त टाकलं तर ते खूप असं तूप वरतून दिसतं जेव्हा आपले पेढे थिजतात आणि वरती टाळूला देखील चिटकतं. त्यामुळे थोडंसं तूप टाकायचं, सगळ्या पॅनला व्यवस्थित पसरवून लावायचं. ते यासाठी की आपण खवा टाकल्यानंतर तो पॅनला चिटकू नये यासाठी. तर मी हा पावशेर खवा याच्यात घेतलेला आहे पॅनमध्ये आणि तो खूप गार आहे फ्रीजमधला कडक, तर मी त्याला थोडंसं वेगळं करते आहे पॅनमध्ये व्यवस्थित स्मॅश करून घेते किंवा पसरवून घेते. त्यानंतर मी याच्यात अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेतली आणि गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, कमी जास्त, पण शक्यतो जेवढं थोडंसं कमी गोड ठेवाल, नाहीतर पेढा किंवा मोदक एकच तोंडात टाकला की तो तोंडात फिरायला लागतो जास्त गोड असेल तर. आणि साखर टाकल्यानंतर आपला जो खवा आहे ना तो मेल्ट व्हायला सुरुवात होते, थोडंसं हे ओलसर होतं सगळं. तर आपल्याला ते तसंच करायचं, कारण नुसता खवा जरी आपण गरम केला तरी तो असा मेल्टच होतो, पण यात थोडी साखर टाकले असल्याने थोडासा जास्त मेल्ट होणार आहे. तर हे सतत हलवत राहायला लागतं जर तुम्हाला मऊ असे पेढे हवे असेल किंवा मोदक हवे असेल तर, नाहीतर याच्यात थोड्याशा अशा गाठी राहतात आणि ते असं दरदरत दिसतं, त्यासाठी हे सतत हलवत राहावं लागतं पॅनमध्ये. आणि याच्यात जर थोडं थोडं गाठी दिसत असेल तर ते हलवता हलवता मोडायला देखील लागतात. तर इथे मी हे थोडंसं मध्येच गॅस वाढवायचं, मध्येच बारीक करायचे, असं करून हे छान असं तयार करून घेतले. थोडंसं आपल्याला घट्ट करायचं असतं, जर साखर टाकताना असतं तेव्हापेक्षा थोडंसं घट्ट करायचं म्हणजे व्यवस्थित होतं. आणि गार झाल्यानंतर चेक करून पाहायचं. मी याचा एक छोटासा गोळा करून पाहिलात तर तो व्यवस्थित झाला गोळा, तर मग मी त्याचे मोदक बनवायला घेतले. तर तुम्ही अशा वेळेस याचे छोटे छोटे गोळे करून पेढे देखील बनवू शकता. खूप सोपं आहे, काही मेहनत नाही किंवा वेगळं काही करावं लागत नाही. तर छान असे याचे मोदकाचा मी याला शेप देत आहे. तुम्ही पाहू शकताय की लगेच तयार देखील होतो. आणि विकतचा खवा असल्यामुळे जास्त वेळही लागत नाही. घरी बनवायचा असेल तर खवा बनवायला बराचसा वेळ लागतो. तर एक दिवशी मी घरी खवा देखील बनवून दाखवेल. तर आपला छान असा मोदक तयार झालेला आहे खव्याचा. तर अशाच पद्धतीने मी जे बाकीचे मोदक आहेत ते बाप्पांसाठी बनवून घेते, कारण संध्याकाळची वेळ होत आली आणि आपल्याला आरती देखील करायची आहे त्यामुळे. तर माझे सगळे मोदक बनवून झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाची आरती केली. मी त्यांना आता प्रसाद दाखवते आपल्या मोदकांचा. तर हे यांना फार आवडतात, त्याच्यामुळे मग मी विकत आणण्यापेक्षा बऱ्याचशा वेळेस असे जे पेढे वगैरे आहेत ते खवा आणून घरीच बनवते. तर तुम्ही देखील असे मोदक नक्कीच ट्राय करून पाहत बाप्पासाठी. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.